कुणी आलं का इकडं?
कोण आलं नाही.
कोणच नाही आलं.
कोण आलं नाही. आमदार येतो, खासदार येतो, मतदान आलं की आमच्या आला गोळा लावतो आणि पुन्हा गेलं की गे गाडा काय असला दादा आहे काय?
कुणीच आलं नाही.
ये आमदार खासदार ये हे ये ते, पण रस्त्यासाठी कोणी
सोयाबीन सगळं पाण्यात गेले. इकडे दाखवा कॅमेरा. बघा ही सोयाबीन.
काय करायचं त्याला इतकं मोठं करा किती
बघा ह्याला. ही सोयाबीन सगळं
इतकं झालंय मोठं, त्या चढापासून ह्या चढापासून महापूर आलाय.
तक्रार करा मध्ये ती मोबाईलवर. बरं असलं मोबाईल काय करायचं आम्ही तक्रार?
कसलं नुकसान आहे आमची? आधी कर्ज भरा आणि मग तुम्हाला पैसे देऊ. अरे इतकं असतं का? मतदान टाकणार आम्हीच, तुम्हाला निवडून देणार आम्हीच, आणि तुम्ही आमच्या उरावर बसायला लागला म्हणल्यावर काय करायचं?
नमस्कार, TODAY SAMACHAR मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. काही दिवसापूर्वी इथं धाराशिव जिल्ह्यामध्ये भरपूर पाऊस पडला. मी आता परंडा तालुक्यातल्या वाकडी गावामध्ये इथं वाकडी शहरामध्ये इथं आहे मी आता सध्या. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. इथं वावरामध्ये भरपूर असा पाऊस पडलेला आहे, सोयाबीन सगळी पाण्यात गेलेली आहे. इथं आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. काय नाव तुमचं?
शिवाजी रगडे.
गाव कुठलं?
वाकडी.
काय नुकसान झाले इथं पाऊस पडला?
सोयाबीन ही गेले बा, कसं नुकसान झालं ते लोकांच्या मोटरा वाहून गेले, ते नुकसान झाले, दुनियाचं पाणी आलं.
काय काय नुकसान झाले?
सोयाबीनचं वाटोळं झालं, मरणाचा पाऊस पडलाय, मुसळधार पाऊस पडला, मोटर वाहून गेल्या शेतकऱ्याच्या. हे कसलं नुकसान आहे सांगा बरं तुम्हीच. या सरकारनं अनुदान द्यावा शेतकऱ्याला, पीक कर्ज माफी करावी, करावी का नाही? आता ही कुणाच्या करता नोकरदार जर असता तर त्यांनी दम काढला असता का? इतकं नुकसान झाल्यावर आम्ही आधी पेरायचं, हातात येत आहे का नाही तर आमच्या बी हातात नाही आहे का? आमच्या हातात येते का ती नाही? आधी आम्ही पेरणी करायची, पुन्हा त्याला पाऊस पडतोय, पुन्हा अति नुकसान झालं तर आम्ही सोसायचं. सोसतोय का कोण? आंधा इंदारचं दार धरायचं इथं, संध्याकाळी 10ला यायचं, दारी धरायची ऊसाला किंवा सोयाबीनला धरायची ती का नाही ती? ह्या सरकारनं शेतकऱ्यासाठी काय करावं का नाही तुम्हीच सांगा.
आता काय अपेक्षा तुमची? अपेक्षा काय तुमची?
एकच अपेक्षा आहे, देवेंद्र फडणवीस सरकारनं शेतकऱ्याची कर्जमाफी करावी. अजितदादा पवार असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील, हे शेतकऱ्या राव किती नुकसान आहे, आहे का नाही नुकसान सांगा बरं तुम्ही. कसं करा, लेकरांच्या शाळा आहे त्या, कोण गरीब असेल, कोणाची परिस्थिती चांगली असेल, पण हे नुकसान सोसायचं. केवढ्याला आहे सोयाबीनची बॅग? 20 किलोची बॅग सांगा तुम्हीच केवढ्याला? 3-4 हजाराला सोयाबीनची बॅग आहे. पेरायला पैसे येतं, त्याला खातंय. पण जर असं वरून राजाने जर असं नुकसान केल्यावर मग कसं शेतकरी जगायचा? तुम्ही जर आम्हाला नाही सहकार्य केलं तर शेतकरी जगायचा कसा सांगा तुम्ही?
बघा, आपल्यासोबत अजून इथं काही शेतकरी आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
लव रमेश बांगे, गट नंबर 60.
काय झालं इथं पाऊस एवढा पडला इथं?
काय गेलं आमचं शेतकऱ्याचं कोण द्यायचं? उडीद गेलं, समजा गेलं, सोयाबीन गेलं, ही पाण्याचं दिसताव की लाईन मध्ये.
लाईव्ह मध्ये दिसताव का?
काय नाव तुमचं मामा?
श्रीधर भाऊराव रगडे, वाकडी.
इथं पाऊस पडला, आता इथं सोयाबीन सगळी पाण्यात गेलेली आहे, काय सांगचाल?
काय नासून गेले समजा सोयाबीन उडद काय राहिले का आता? तू मोटरी वाहून गेले नदीतल्या.
मोटरी पण वाहून गेल्या.
मोटऱ्या गेले ती वाहून, मोटरी वाहून गेले.
किती गेले मोटर?
मोटरी शिवाची एक गेली आहे, अन्नाची एक गेली आहे, आमची एक गेली आहे.
शेतकऱ्याची गेली समजा शेतकऱ्याचं नुकसान झाले, कोण देणार आहे?
शेतकरी काय कोणा कोणा गेले आता काय दिसतंय की तुम्हाला इथं? हा? मोटरी वाहून गेले ते.
आता काय मागणं आहे तुमचं, काय वाटतं नेमकं तुम्हाला?
काय आता हे पीक हे नुकसान भरपाई द्यावी किंवा कर्जमाफी करावी एवढं तर आता कर्ज तर कशाने भरणार आहे शेतकरी? होय.
काय नाव तुमचं?
हनुमंत विठ्ठल कारभारी.
काय सांगचाल आता इथं सोयाबीन सगळी पाण्यात गेली, पाऊस पडला.
अहो इथं तर गेली, पण आमची सुद्धा गेली, मोटर गेली, पाईपलाईन तुटून गेली. ह्याचं काय करायचं आता आम्ही? करायचं काय? रडाव का मुवा लावायचं मोठे मोठे? हा हा काय करावं आम्ही आता? पाईपलाईन सुद्धा तुटून गेले वाहून. हा काय करायचं आम्ही सांगा तुम्ही? हा पीक तर गेलंच, मोटरी गेल्यानंतर चालू करायची. हा
शेतकऱ्याला
काय करायचं त्यांनी? बरं कर्ज माफी तर नाहीच आम्हाला, विमा भरला मिळत नाही, काय घ्यावं तुमच्याकडून? काय देतो आम्हाला?
नाही, त्याला अंगठा उमटत नाही, काय घ्यायची
हा काय द्यायचं आम्हाला? काय द्यायचं तुम्ही आम्हाला? नुसतं मतदानापुरतं बोलवताव काय? हा हा
काय काय अपेक्षा काय आहे तुमची?
अपेक्षा आमच्या पिकाची भरपाई मिळावा, पाईपलाईन तुटून गेला त्याला पाईपलाईन मिळावा, ज्याची मोटर गेली त्याला मिळावा, ह्याच्यापेक्षा आमची अपेक्षा काय नाही.
कुणी आलं का इकडं?
कोण आलं नाही, कोण आलं नाही.
कोणच नाही आलं.
मतदानापुरतं 100 जण येते ते, मतदान संपलं हो तुझ.
हा उमटत नाही, घ्यायची का त्यांची?
काय नाव तुमचं मामा?
गोवर्धन गोविंद पाटील.
काय इथं पाऊस पडला आता काय सांगता?
आता पाऊस पडला, भरपूर शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. वैयक्तिक माझं तर 2-2.25 वर्षाचं खोंड वाहून गेलेलं पुरा, ते बेपत्ताच खलासच झालं ते.
कोंड किती वर्षाचं होतं?
केलं गेलं 2.25 वर्षाचं केलं पोरांना तर पंचायत समितीकडे काहीतरी केलं, पण आता काय आपल्याला काय त्याचं काय रिकव्हरी माहिती नाही काय. आमची ऊसात सध्या, आता सध्या माझ्या ऊसात 2-2.5 फूट पाणी वाहतंय आज.
आणि बुडका बोका झालं ते चला बघायला.
आणि ते पाणी वाहलेलं ते ऊस कधी उद्धार यायचा आमचा? उद्या तुमचं कर्ज कशानं भरणार आम्ही?
गट नंबर काय तुमचा?
201, गट नंबर 201.
अहो ऊसाचं बुडकं वाहून गेले ते.
काय नाव तुमचं?
बाबुराव शिवाजी ओमाने. बाबुराव शिवाजी ओमाने.
काय सांगताल तुम्ही? इथं पाऊस पडला, इथं सगळं सोयाबीन हे घेऊन वाहून गेली.
तर बहुतेक ह्या पावसामध्ये सगळ्या शेतकऱ्याची भरपूर नुकसान झालेली आहे. आता एवढी नुकसान भरपाई कोणी द्यायची? शेतकरी तर मेला पेरून, खत वापरून, हे सगळं करून.
किती खर्च झाला असेल अंदाज याला?
अंदाजे एकरीला भरपूर खर्च होतोय.
रुपये खर्च आहे,
7.
किती बघा इथं मामा सांगतात खर्च किती झाला, किती?
6 ते 7 हजार रुपये इकरी खर्च आहे.
बियाणं, खत, पेरणी आणि आजपर्यंत फवारण्या झाल्या दोन दोन.
हा
किती? 7,000.
फवारण्या झाले 3-3.
बर, टोटल खर्च किती झाला आता?
हा, कमीत कमी 9-10 हजार रुपये इकरी खर्च झालाय. इकरी 9-10 हजार रुपये किलो खर्च झालाय. आमच्या कोण लिहून घ्या आणि तुम्ही आम्हाला द्या. आम्ही बी घेतलेलं, खत घेतलेलं आणि पैसे दिले आणि डोस टाकलेला आणि फवारण्या केलेल्या. हा, एवढं सांगा आम्हाला, ह्याच्यापेक्षा जास्त नाही. बरं, आता हे मोटर गेल्या, आता कुठं आणायचं आम्ही? बरं, पाईपलाईन उचकून गेल्या, पाईपलाईनचं काय करायचं?
रानात गरदड पडलेली ती निसरू आम्ही आता काय करायचं, पण हे बाकीचं
काय करायचं? पण कमीत कमी सरकारने आम्हाला कमीत कमी भेट तर द्यावा की.
कर्ज भरायचं.
आमदार येतो, खासदार येतो, मतदान आले की आमच्या आला गोळा लावतो आणि पुन्हा गेला गे गे गाठा. काय असला दादा आहे काय?
कुणी चाललं नाही का तुमच्या पैसे?
कोण आलं नाही, कोण आलं काय करायचं शेतकऱ्याला?
हो पत्रकार साहेब, आज आमच्या गावात जायला इथून
कोणी सुद्धा नाही.
काय म्हणला, काय म्हणला?
गावात जाण्यासाठी जवळजवळ 1.5 किलोमीटर रस्ता, 1.5 किलोमीटरसाठी तुम्हाला 1 तास लागेल. इथून बारशेला माणूस जातोय तेवढ्या मोटरसायकल अर्धा तास जात आहे, पण गावात जायला तासाचा दरम्यान टाइम लागतो. एवढे खड्डे आहेत रस्त्याने. ये आमदार खासदार ये हे ये ते, पण रस्त्यासाठी कोणी दखल घ्यायला तयार होत नाही किंवा काही होत नाही. एवढं गाव हे असून काय उपयोग झाला?
तुम्ही आज आला पावरा आम्हाला, आमचं नशीब मोठं बघा भेटलं.
बघा इथं परंडा तालुक्यातल्या वाकडी शिवारात मी आहे. इथं भरपूर पाऊस पडला, मुसळधार पावसाची इथं पाऊस पडल्यामुळे शेतकरी फार खळखळून गेलेले आहेत. इथं बघा सोयाबीन सगळं पाण्यात गेले. इकडे दाखवा कॅमेरा, बघा बघा ही सोयाबीन बघा ह्याला,
काय करायचं ह्याचं? त्याला इतकं मोठं करा किती टाइम लागला?
ही सोयाबीन सगळं पाण्यात गेलेलं आहे. ही शेतकरी काय म्हणतात आपण, काय नाव तुमचं मामा, काय नाव तुमचं?
ज्ञानदेव चांगदेव पाटील.
काय सांगचाल इथं तुम्ही सगळं सोयाबीन पाण्यात गेले,
काय सांगायचं, रडायची पाळी आली, काय सांगायचंय, सारं शेतकऱ्याच्या नीटनीटकं झालंय.
मोठ्या मोठ्या होते म्हणावं.
मोठं त्या चढापासून ह्या चढापासून महापूर आलाय, मुसळधार पाऊस झालाय.
6 तास रस्ता बंद होता, एवढं महापूर आला.
कोणी कोणी सुद्धा इकडे दखल देत नाही, कोणी येत नाही, जात नाही, कोणी आमदार नाही, खासदार नाही, कोणाची मापणी नाही, काय नाही, काय नाही. शेतकऱ्याने काय आरडायची पाळी आली, आरडायची फक्त, दुसरं काय नाही राहिलं शेतकऱ्यापाशी.
बरं ऐका साहेब, तुमच्या त्याच होऊ द्या. या मोबाईलवर आम्ही ऑनलाईन कसं करायचं?
शेतकऱ्यापाशी दुसरं काही सुद्धा राहिलेलं नाही.
काय म्हणला?
या मोबाईलवर आम्ही ऑनलाईन कसं करायचं?
नाही हा
तक्रार करा मध्ये ती मोबाईलवर. बरं, असलं मोबाईल काय करायचं आम्ही तक्रार?
गेले सोयाबीन सगळं.
आमच्या भाषेत माणूस आहे आम्ही, काय करायचं? ए पाणी अंगावर
कसं करायचं सांगा तुम्ही?
काय करायचं सांगा, शेतकऱ्याला
काय करायचं?
सरकार बसतंय
रडायची पाळी.
काय
सरकार येशीत बसतंय आणि या शेतकऱ्याची अवस्था ही चालली.
हाफिस सोडायला तयार नाही सरकार, हाफिस सोडायला.
हा हा मंत्री उपमुख्यमंत्री ह्यांनी लक्ष द्यावं का नाही?
शेतकऱ्यानं काय करायचं सांगा, शेतकऱ्यानं काय करायचं?
एक तर आमचा जिल्हा मागासलेला आधीच, हा आहे का नाही?
महापूर आलाय, महापूर येऊन गेला, मुसळधार पाऊस झालाय, कसली
कसलं नुकसान आहे हे आमचं?
कवा आलता महापूर?
नुकसान केली मागडल्या 2-3 दिवसाखाली.
अहो इथनं रस्ता 3 दिवस बंद होता, जायला यायला येत नव्हतं बुमला सुद्धा लोकांनी.
शुक्रवारी गेलाय, शुक्रवारी.
हा इतकं पाणी वाहत होतं इतकं इथनं.
सगळे ऊसाची बेटा ढगड वाहून गेले ते ऊस, तर सोयाबीन गेलं, सगळं गेलं, काय राहिलं नाही आता.
ऊसाच्या पाणी
कशा लोकांना दिवाळी तर करायची? हा सांगा तुम्ही, दिवाळी कशी करायची?
काय मागणी आहे तुमच्या सरकारकडून? काय मागणी?
आमची एकच मागणी आहे, जरा आमदार खासदार कोण असते त्यांनी जरा हिंडावा, लक्ष द्यावा, आमचं विमा द्यावा.
मागणी एकच आहे,
हा एक रुपया ह्याच्या आधी विमा दिला, आमचं गाव वगळलंय ह्यातनं वाकडी.
सरकारनं एकच करावा, माफी करावा, पिकाची नुकसानी भरपाई द्यावा,
ह्याच्या आधी जो विमा आलता त्यातनं वाकडी गाव वगळलंय. म्हणजे असं नुकसान करण्यासाठी उघडलंय का सांगा तुम्ही? हा किती नुकसान आहे, पण तरी बी आम्हाला विमा मिळत नाही, म्हणजे किती दुर्दैव आहे आमचं.
पिकाची नुकसान भरपाई द्यावी आणि आमच्या
विमा भेटला नाही तुम्हाला अजून?
कुठलं गाव वगळलंय आमचं विम्यातनं?
नाही, कोणालाच नाही मिळले.
विमा नाही, काय नाही, काय नाही.
काही नाही, मला काय नाही,
मतदानाच्या टायमाला यायचं, जगुल व्हायचं,
बस
नाही तर
गुंडा बी तिकडं, गोपन बी तिकडं, सगळीच तिकडं, कळलं का?
आल्याला बी तिकडे, गेल्याला बी तिकडे.
यावं का नाही? मतदान मागा यायचं कळतं आणि इरवार यायचं कळत नाही का? सांगा तुम्ही काय राहिलंय?
काय राहिले सोयाबीन मध्ये?
त्यांना गेलं.
आम्हाला 20,000 रुपये तरी हेक्टरी अनुदान द्यावं, 20,000 द्यावा का नाही?
ऊस बीस काय बघा.
हे किती नुकसान आहे आमचं. हा अनुदान द्या, पीक कर्ज माफी करा, निदान होल्ड झालेली खाती तरी काढा शेतकऱ्याची, त्याच्यावर विमा ही तरी जमा झालेलं आहे. तर पहिलं पेन्शन पगार आहे मोदीची, ती पेन्शन सुद्धा घ्यायला येणार आम्हाला.
कोण देतोय?
मोदी साहेबांनी पेन्शन दिलेली, खाती होल्ड सुद्धा काढणार, किती दुर्दैव सरकार आहे ही.
डायरेक्ट अंगठ्या बरोबर माणसाचा अंगठा उमटत नाही म्हणते की.
सांगा तुम्हीच काय करायचं? हा खाती जर शेतकऱ्याची होल्ड केली आणि जर त्याच्यावर मोदीची पगार आली तर काय उपयोग आहे त्या पगारीचा?
काय म्हणून होल्ड बाबा,
हा विमा आलेला सुद्धा देणार बँक.
अंगठा उमटत नाही.
म्हणजे इतकी पिळवणूक चालू आहे आमची. आधी कर्ज भरा आणि मग तुम्हाला पैसे देऊ. अरे इतकं असतं काय?
शेतकऱ्याची पिळवणूक असावी
मतदान टाकणार आम्हीच, तुम्हाला निवडून देणार आम्हीच, आणि तुम्ही आमच्या उरावर बसायला लागला म्हणल्यावर काय करायचं? ह्याच्या इतकं शेतकऱ्याचं काय दुर्दैव आहे?
कर्ज भरायचं कशानं?
हा
पिकं जर मातीत गेली तर कर्ज भरायचं, पिकं जर सगळे संपून गेली आमची, कसलं नुकसान झालेलं आहे आणि
काय म्हणला? हा,
अहो लय आशेनं आम्ही सरकार निवडून दिलं
तुमचं कर्ज भरायचं कशानं आहे? शासनाचं कर्ज भरायचं कशानं आम्ही? हा
आमचा लय विश्वास होता या सरकारवर, खरं नाही सांगत.
ह्यांना मतदान करायला पैशातनं बँकेतनं
हा सरकारनं आमच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे का नाही? हा मग काय झाला?
तुमचा विश्वास उडवला का?
हा मग काय राहिलं आता?
कशामुळं?
काय काहीच नाही. शेतकऱ्याला मिळत
पीक कर्ज बी माफ नाही, काहीच नाही. आता इतका मोठा खर्च झाला, हे कसा काढायचा आम्ही?
शेतकऱ्याला काय देता तुम्ही?
पीक कर्ज नाही, माप नाही, नुकसान भरपाई नाही.
लेकरं शाळा शिकवायची ती 12 भानगडी देऊ माहिती का नाही? त्या दवाखाना आला का लाख 12 भानगडी शेतकऱ्याच्या मागे, काय नाही. फवारण्या केलेला, मरणाची औषधं महागाई ती, खत महागाई ती.
आता पेरायचं कशाने?
आता इतकं जर पाणी कसं यायचं ही पीक?
पुन्हा पेरायचं कसं? कुठलं पैसे आणायचं?
कुठनं पैसे आणायचं?
भिका मागायच्या तिकडे त्यांच्याकडून जाऊन.
काय म्हणला बाबा?
आता पुन्हा हे पीक कसं करायचं आम्ही ह्या जागेवर? ही तर गेलं, दुसरं कशाने करायचं? कशाने करायचं आम्ही पीक? कशाने करायचं सांगा तुम्ही. हा बरं बरं, ही रान नीट होत आहे? नीट सुख सुख होत आहे का? ह्याला खर्च करावा का नाही? हे तण माजायला लागलंय पाण्यामुळं, ह्याच्यामुळं. बरं ह्याला रानाला औषधं फवारायची, पुन्हा रानं नीट करा, ट्रॅक्टर लावायचं, पुन्हा वापतं का नाही? काय पंचायत आमची, काय आमचं नशीब?
आमचं एक आहे का तुम्ही? आमचे अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांना एकच विनंती आहे, जर तुम्हाला शेतकऱ्याविषयी तळमळ असेल तर पीक कर्ज माफ करा, बाद झाला आमचं, ही शेतकऱ्याला नुकसान द्यावा, काय सुद्धा आमची इच्छा नाही.
काय ह्यांच्यात दम नाही.
बघा, मी परंडा तालुक्यातल्या वाकडी शिवारामध्ये पोहोचलो होतो.
येत नसते ते कोणी.
इथे शेतकऱ्यांनी सांगितलं आहे की पाणी सोयाबीन मध्ये गेलं. अगं, तुम्ही शेत बघू शकता. अगं, बघा हे पाणी किती शेतकरी, बघा ही किती किती सोयाबीन हो का ह्याला शेंगा आलेल्या आहेत.
किती असलं सोयाबीन म्हणा,
ते हो का पाण्यात गेले एवढं सोयाबीन. इथं भरपूर भरपूर ठिकाणी नुकसान झालेलं आहे.
किती असलं गेले.
बघा, मी परंडा तालुक्यातल्या वाकडी या शिवारामध्ये इथं पोहोचलो होतो. इथं शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की सोयाबीन पाण्यामध्ये गेलं, कुणाच्या मोटरी वाहून गेल्या, कुणाचा बैल वाहून गेला, असं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला. पाईपलाईन कुणाची वाहून गेली, आपल्याला शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. कर्ज माफ हो, त्यांच्या अशा मागण्या आहेत. आपण त्यांच्याशी प्रत्येकात नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकऱ्याच्या काही मागण्या आहेत. मी तुम्हाला सर्व विषय दाखवलेला आहे आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळू शकता. हा, आताच आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कॅमेरामॅन आवी जावळेसोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव. बघा, मी परंडा तालुक्यातल्या वाकडी या शिवारामध्ये इथं पोहोचलो होतो. इथं शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की सोयाबीन पाण्यामध्ये गेलं, कुणाच्या मोटरी वाहून गेल्या, कुणाचा बैल वाहून गेला, असं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला. पाईपलाईन कुणाची वाहून गेली, आपल्याला शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. शेतकऱ्याची मागण्या एवढ्याच आहेत की फक्त त्यांचं पीक विमा माफ व्हावा किंवा कर्ज माफ व्हावं, त्यांच्या अशा मागण्या आहेत. आपण त्यांच्याशी प्रत्येकात नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकऱ्याच्या काही मागण्या आहेत. मी तुम्हाला सर्व विषय दाखवलेला आहे आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळू शकता. हा, आताच आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कॅमेरामॅन आवी जावळेसोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
सोयाबीन गेली, पाणी आम्हाला तरा येई नाही सांगायला.